नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील पुढचं लेक्चर बघणार आहोत, जे इतिहासाशी संबंधित आहे. इतिहास शालेय 8वी ते 12वी, ठीक आहे. तर त्याच्यातला आज आपला I think 16वा पार्ट आहे. तर बघा, पहिला प्रश्न, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? तर बंकिमचंद्र चटर्जी. बनारस हिंदू विद्यापीठाचे संस्थापक कोण होते? पंडित मदन मोहन मालवीय. चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? 1942. कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला? तर प्रतापगड. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला? तर प्रतापगड. ठीक आहे, पुढे बघा, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना कोणत्या वर्षी घडली? तर 1919. तर बघा, जालियनवाला बाग हत्याकांड घडल्यानंतर चौकशीसाठी एक हंटर कमिशनची नेमणूक करण्यात आली होती. ठीक आहे, तर 1919चं ते हंटर कमिशन आहे. आणि इतिहासात दोन महत्त्वाचे असे हंटर कमिशन आहेत, एक आहे 1882चं आणि एक आहे 1919चं. मग हे दोन्ही कमिशन इतिहासात महत्त्वाचे आहेत, याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळे दोन्ही कमिशन नीट माहिती असू द्या. मग हे दोन्ही व्यक्ती एकच होते का हंटर? तर नाही, वेगवेगळे होते. जे 1882चं कमिशन होतं हंटर कमिशन, हे होते एज्युकेशनशी रिलेटेड, आणि हे 1919चं तर तुम्हाला माहितीच आहे. तर बघा, आपण बघून घेऊ Hunter Commission. The Hunter Commission related to the Jallianwala Bagh massacre was formed in 1919. Specifically, it was established on October 14, 1919 by the Government of India following orders from the Secretary of State for India, Edwin Montagu. बघा, Secretary of State for India म्हणजे काय, जो भारत मंत्र्याचं पद तयार करण्यात आलं होतं ते. ठीक आहे, कोण? Edwin Montagu. 1919चा कायदा पण त्याच्याने लक्षात ठेवा. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड जो पहिला व्यक्ती आहे, पहिलं नाव आहे ते आहे भारत मंत्री, आणि दुसरं कोण आहे? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड म्हटलं तर व्हॉइसरॉय. ठीक आहे, असं मी लक्षात ठेवलं होतं. तसंच 1909चं लक्षात ठेवा की मॉर्ले मिंटो. मॉर्ले कोण झाला मग? भारत मंत्री. आणि मिंटो कोण झाला? हा व्हॉइसरॉय झाला. अशा पद्धतीने ह्या गोष्टी सोबत सोबत लक्षात ठेवत चला. तर Edwin Montagu. The commission was officially named the Disorder Inquiry Committee but became widely known as the Hunter Commission. समजा डिसऑर्डर इन्क्वायरी कमिटी या नावाने समजा काही आलं तर ते जालियनवाला बाग मॅसेकर याच्याशी रिलेटेड ते कमिशन आहे, हे लक्षात ठेवा. 1882चं कमिशन बघून घेऊ. बघा, The Hunter Commission, also known as the Indian Education Commission, was established in 1882. It was appointed by Lord Ripon. ठीक आहे, जो एक उदारमतवादी व्हॉइसरॉय होता, the then Viceroy of India, with Sir William Hunter as its chairman. The commission was formed to assess the state of education in India, particularly primary and secondary education, and to suggest improvements. ठीक आहे, आता आपण हे बघू की ते दोन्ही याचे चेअरमन कोण होते, चेअरपर्सन कोण होते. ठीक आहे, जर आपण म्हणतो ते वेगवेगळे होते, तर ते वेगवेगळे म्हणजे त्यांची नावं काय, आपण ते बघून घेऊ. बघा, The Hunter Commission of 1882 and the Hunter Commission of 1919 were not headed by the same person, despite both being named after a person named Hunter. The 1882 commission focusing on education was chaired by Sir William Wilson Hunter, while the 1919 commission investigating the Jallianwala Bagh massacre was chaired by Lord William Hunter. ठीक आहे, दोन्ही नीट व्यवस्थित लक्षात ठेवा. जे 1882चं होतं सर विल्यम विल्सन हंटर आणि 1919चं लॉर्ड विल्यम हंटर. ठीक आहे, या दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, युसुफभाई हा प्रश्न पण खूप इंटरेस्टिंग आहे, माहिती पाहिजे. युसुफभाई व मंदार या टोळ्यांशी झालेल्या युद्धात अकबराच्या 9 रत्नांपैकी डॅश डॅश हा मारला गेला, तर बिरबल हा मारला गेला. हां, बिरबल हे मारला गेले युसुफभाई व मंदार या टोळ्यांशी झालेल्या युद्धात. अकबराच्या नवरत्नांपैकी बिरबल हे मारले गेले. कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? तर सिंधुदुर्ग. गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर 1911. ठीक आहे, पुढे बघा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर स्वामी विवेकानंद यांनी 1 मे 1897ला. रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायांवर पोवाडा लिहून त्यांचे विषयीचा आदरभाव यांनी प्रकट केला, तर कोणी? महात्मा फुले यांनी. आता आहे ना, जे शिवाजी महाराजांशी रिलेटेड जे काही किल्ले येत आहेत, कोणती घटना कुठे घडली आहे, ह्या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल आता बघा, कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला? तर प्रतापगड. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, इथे एक आला होता बघा, कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? तर सिंधुदुर्ग. हां, हे एक. त्याच्यानंतर रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायांवर पोवाडा लिहून त्यांच्याविषयीचा आदरभाव महात्मा फुले यांनी प्रकट केला. आता इथे काय लक्षात ठेवणार की महात्मा फुले पण रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार हे लक्षात ठेवा. कोणत्या? रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून शिवरायांवर पोवाडा लिहून त्यांच्याविषयीचा आदरभाव प्रकट केला. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923मध्ये लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली? तर the problem of rupee. हां, यापूर्वी पण मी सांगितलं, हा प्रश्न KBCला 7 कोटीला आलेला. हां, the problem of rupee हे त्याचं उत्तर होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्ष लक्षात ठेवा 1930, विद्यापीठ लक्षात ठेवा लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी पण लक्षात ठेवा, तर the problem of rupee. Rajarshi Shahu महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? मिस क्लार्क वसतिगृह. राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणेतर चळवळीला चालना मिळाली? तर वेदोक्त प्रकरण. पुढे बघा, बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? तर नीळ या पिकाशी. वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून डॅश डॅश यांनी तरुणांची मने क्रांतिकार्याकडे वळवली, तर अरविंद घोष. ठीक आहे, ट्रिक कशी लक्षात ठेवा. आता वंदे मातरम हे वृत्तपत्र, त्याच्या माध्यमातून यांनी तरुणांची मने क्रांतिकार्याकडे वळवली, तर वंदे मातरम याचा काय घोष करायचा, जय घोष. हां, त्याच्यावरून लक्षात ठेवा अरविंद घोष. हां, पुढे सन 1904 प्राचीन स्मारक कायदा संमत करण्याचे श्रेय कोणास आहे? तर लॉर्ड कर्झनला. ठीक आहे, 1904 मधील प्राचीन स्मारक कायदा. पुढे बघा, सम्राट अकबर याच्या समकालीन माळव्याचा बाज बहादूर हा उत्तम डॅश डॅश होता, तर संगीतकार. सम्राट अकबर याचा समकालीन माळव्याचा बाज बहादूर हा उत्तम संगीतकार होता. उर्दू भाषेचा निर्माता कोण? अमीर खुसरो. ठीक आहे, 1936 साली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते? तर फैजपूर. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? 1761. मी नेहमी सांगत असते, तिन्ही लढाया महत्त्वाच्या आहे. एक 1526ची, मग 1556ची आणि तिसरी 1761ची. याच्याने काय झालं?
दिल्ली सल्तनतचा शेवट आणि मुघल सत्तेची स्थापना. याच्यात कोण आहे? हेमू आणि अकबर. ठीक आहे, I think जेवढं आठवतं हेच आहे. आणि 1761मध्ये काय? अफगाण आणि मराठा. हां, जेवढं मला आठवतंय ते मी डायरेक्ट बोलते. हां, 1761 कोणत्या लढाईने नेमकं काय झालं आहे हे सगळं माहिती पाहिजे. हां, तिन्ही पानिपतच्या लढाया माहितीच पाहिजे. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? चक्रवर्ती राजगोपालाचारी. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? 1 मे 1960. हां, आपण जेव्हा मे महिना मेचे 1 मेचे जे दिवस बघतो, ठीक आहे, तर आता याच्यात एक हे पण ॲड करून घ्या. काय? 1 मे 1897ला काय झालेली? रामकृष्ण मिशनची स्थापना झाली. तुम्ही म्हणाले इतकं इम्पॉर्टंट आहे का, पण माहिती सहजगत्या माहिती राहत असेल ना तर लक्षात ठेवून घ्यायचं की 1 मे 1897ला रामकृष्ण मिशनची स्थापना झालेली. पुढे बघा, मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला? गीता रहस्य. पण कोणत्या तुरुंगात? मंडालेच्या तुरुंगात. हां, कोणी लिहिला? लोकमान्य टिळकांनी. गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? श्रीपाद अमृत डांगे. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर अप्पासाहेब पटवर्धन. नकुल व सहदेव हे कोणाचे पुत्र होते? माद्रीचे. हां, नकुल व सहदेव हे कोणाचे पुत्र होते? माद्रीचे. पंचशील तत्वे 1954 साली डॅश डॅश यांनी अधिकृतपणे मांडली, तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. सायमन कमिशनवर भारतीय जनतेने बहिष्कार घातला कारण यात एकही भारतीय प्रतिनिधी नव्हता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? बारडोलीचा सत्याग्रह केला 1928. डॅश डॅश या व्हॉइसरॉयने बंगाल प्रांताची फाळणी केली, लॉर्ड कर्झनने. कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? तर लॉर्ड कॉर्नवॉलिसने. हां, आता याच्याशी रिलेटेड मी नेहमी व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते, पण तरी माझं काम आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देते. जे काही मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेले आहेत तर त्याच्यातलाच तो व्हिडिओ आहे की तुम्हाला हे समजेल की लक्षात कसं ठेवायचं. ठीक आहे, आपण कायमधारा पद्धतीविषयीचा व्हिडिओ थोडा बघून घेऊ, 1-2 मिनिट फक्त. हे बघा, हा तो व्हिडिओ आहे.
नमस्कार, आज आपण कायमधारा जमीन महसूल पद्धत अवलंब केलेले प्रदेश बघणार आहोत. यासाठी मी सोर्स वापरला आहे ज्ञानदीप अकॅडमीचं माइंड मॅप हे पुस्तक आणि त्यावर मी ट्रिक अशी बनवली आहे की हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. तर कायमधारासाठी नेहमी 3 ठेवायचे, तर बंगाल, बिहार आणि बनारस. ठीक आहे, 3 बी कसे? बंगाल, बिहार आणि बनारस. त्यानंतर एक त्या व्यतिरिक्त लक्षात ठेवायचं ओडिशा आणि त्यानंतर एक लक्षात ठेवायचं कायमधाराचा क आणि कर्नाटकचा क. ठीक आहे, कायमधारा आणि कर्नाटक असं, पण कर्नाटक कोणतं तर उत्तर कर्नाटक, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. आणि सोबत अधिकारी कोण, कोणाची होती ही पद्धत, तर कॉर्नवॉलिसने लागू केली होती. ठीक आहे, कॉर्नवॉलिस क वरून कचा कॉर्नवॉलिस आणि कायमधाराचा क, असं क वरून दोन ट्रिक्स लक्षात ठेवायच्या. धन्यवाद.
ठीक आहे.
नमस्कार.
बघा, आष्टी तालुक्यातील ब्रिटिशांच्या गोळीबारात कोणत्या वर्षी 6 स्वातंत्र्य सेनानी शहीद झाले? तर 1942. डॅश डॅश याने बिदर येथे बारीदशाहीची स्थापना केली, तर अमीर बारीद याने. ह्या प्रश्नावर आपण शेवटी येऊ, बाकीचे प्रश्न वाचून घेऊ. डॅश डॅश हे शिवाजींचे किंवा शिवाजी महाराजांचे, डॅश डॅश हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रधान किंवा पेशवे झाले. कोण? मोरोपंत पिंगळे. पुन्हा बघा, डॅश डॅश म्हणजे मोरोपंत पिंगळे हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रधान किंवा पेशवे झाले. 29 मार्च 1857 रोजी मंगल पांडे, 29 मार्च 1857 रोजी मंगल पांडे याने या हिंदी शिपायाने बराकपूर येथील छावणीत झालेल्या पहिल्या बराकपूर येथील छावणीत झाडलेल्या पहिल्या गोळीने 1857च्या क्रांतीची ठिणगी पडली. या गोळीचा पहिला बळी मेजर ह्युसन. ठीक आहे, आता मी म्हटलं ह्या प्रश्नाकडे येऊ, तर मला काय दाखवायचं होतं की बघा, डॅश डॅश याने बिदर येथे बारीदशाहीची स्थापना केली, तर अमीर बरीद याने. तर बघा, हा व्हिडिओ तर आता आपला संपला आहे, पण मला दाखवायचं काय आहे ते नीट समजून घ्या. यापूर्वी पण मी हा चार्ट आधीच्या अनुषंगाने तुम्हाला दाखवला होता, प्रश्नाच्या अनुषंगाने. तर बघा, हे जे ही बरीदशाही बघा इथे लिहिलेलं आहे, हे नेमके काय आहे? तर हे बघा, बहामनी राज्याचे तुकडे होऊन 5 राज्यांची जी निर्मिती झाली होती ना, ते हे 5 तुकडे किंवा बहामनी राज्याचे तुकडे होऊन 5 राज्यांची निर्मिती झाली. तर हे ते 5 राज्य, राज्य आहेत ते. तर मला सांगायचं काय होतं, तर बहामनी राज्याचे तुकडे होऊन जे 5 राज्य निर्माण झाले ना, त्याच्या पूर्वीचा इतिहास काय होता बघा. तुगलक घराण्याच्या ऱ्हासानंतर 14व्या शतकाच्या मध्यावर, तुगलक घराण्याच्या ऱ्हासानंतर 14व्या शतकाच्या मध्यावर दक्षिणेत 2 राज्यांची किंवा 2 काय म्हणता घराण्यांची स्थापना झाली. विजयनगरमधील संगम घराण्यातील दुसरा राजा बुक्क याच्या काळात मुस्लिम बहामनी राज्याची स्थापना, हे याच्याशी रिलेटेड. आता हे आपल्याला इतकं इन डिटेल बघायचं नाहीये, पण ते 2 घराणे कोण, एक तर बहामनी राज्य आणि दुसरं विजयनगर साम्राज्य. ठीक आहे, आणि त्यांचीच ही पुढे मी इन डिटेल पुढे माहिती दिलेली आहे. तर मला काय सांगायचं होतं, बहामनी राज्य आणि मग बहामनी राज्याचे तुकडे होऊन ज्या 5 राज्यांची निर्मिती झाली, तर हे 5 राज्य आहेत. तर मग कोणते? अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, वराडची इमादशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बारीदशाही. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने फक्त मला तुम्हाला हे दाखवायचं होतं. ही आहे माझी ट्रिक्सची वही, ज्या मी तुम्हाला नेहमी दाखवत असते. तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथे समाप्त होतो. पण या व्यतिरिक्त मला तुम्हाला काय सांगायचं होतं की काल एका सरांनी कमेंट केली होती की मॅडम तुम्ही जास्त गुगल वगैरे आम्हाला न दाखवता, म्हणजे मुलांकडे असतात, त्यांचा उद्देश ठीक आहे, चांगलाच आहे, मी त्यांना कमेंटला उत्तर दिलेलं आहे ऑलरेडी, पण तरी मला ते ऐकत असतील तर त्यांना सांगायचं आहे की जरी त्यांचा उद्देश चांगला आहे, की त्यांचा उद्देश हा आहे की जास्तीत जास्त प्रश्न लवकरात लवकर सगळे डोळ्याखालून जातील असा त्यांचा उद्देश आहे. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की मॅडम तुम्ही जास्त गुगल म्हणजे मोबाईल सगळ्यांकडे असतो, सगळे त्यांचं त्यांचं सर्च करून बघू शकतात, तर तुम्ही फक्त प्रश्न जास्तीत जास्त घ्यायचा प्रयत्न करा. तर मी तुम्हाला एक सांगते, आता ह्या सरांच्या मताचे जर इतर विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते की मी एकटी असू दे, स्वतःचा अभ्यास करू दे किंवा ऑफलाईन असू दे किंवा तुम्ही असू दे, माझी आधीपासून पद्धत हीच आहे अभ्यासाची. म्हणजे मला ते मानसिक समाधान लाभत नाही. आता जसं आता मागे एक व्हिडिओ होता ज्याच्यात बघा गांधी आयर्विन करार, पुणे करार, अजून एक दोन टाईपच्या ज्या गोष्टी एकत्र येतात. जोपर्यंत मी तुम्हाला हे समजून सांगत नाही की त्याची क्रोनॉलॉजी कशी आहे, कशाचा उद्देश काय आहे, तर त्या लेक्चरला माझ्या दृष्टीने काहीच अर्थ राहणार नाही. मग जर वाचायचंच झालं तर वाचन तुम्हीही करू शकता आणि करायचंच झालं तर मी पण तुम्हाला फटाफट सगळं वाचून, मला तर खूप सोपं आहे बघा, अतिशय सोपं आहे वाचायचं आणि माझे व्हिडिओ पण फटाफट दिवसाला 4-5 व्हिडिओ पडतील जर मी अशा पद्धतीने केलं तर. पण तसं होत नाही आहे. आणि बघा मला तर 2-2 मोबाईल ठेवावे लागतात, याचा विचार केला तुम्ही. आणि मी सारखी फिरस्तीवर आहे, कुठे मी एका जिल्ह्यात स्टेबल नाही आहे, मी वेगवेगळ्या ठिकाणी असते. एवढ्या ह्याच्यात मी सगळे मोबाईलचे चार्जर, नंतर दोन्ही मोबाईल, नंतर माझं जे ट्रायपोड आहे तो, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन फिरते. म्हणजे टाळमटाळ मी करू शकते तुम्हाला शिकवण्याच्या बाबतीत, पण मी करते का? मी नाही करत आहे. इव्हन समजा मी ट्रॅव्हलिंगमध्ये असली आणि समजा मला व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासारखा जर वेळ असेल ना, वेळ म्हणजे तशी वातावरण असेल, समजा रेल्वेने चालली आहे आणि आमचंच आहे कंपार्टमेंट फक्त, हां, तिथे कोणाची काही डिस्टर्बन्स नाही, तर रेल्वेमध्ये एवढी हालचाल होणार नाही, तिथेसुद्धा मी व्हिडिओ रेकॉर्ड करू शकते. जसं मी विचार केला होता की गोव्याला आम्ही गेलो होतो, तर गोव्यातसुद्धा आम्ही व्हिडिओ म्हणजे मी विचार केला होता की सामान घेऊन जाऊया, पण प्रॉब्लेम असा असतो की <clears throat> जेव्हा आपलं सामान चेक होतं एअरपोर्टवर तेव्हा बऱ्याच गोष्टी बाहेर काढून ठेवल्या जातात. माझं एवढं महत्त्वाचं सामान, महागामोलाचं सामान जर त्यांनी काढून घेतलं असतं तर मग काय केलं असतं. पण तरी मी काही व्हिडिओ शेड्यूल करून गेली होती, त्यामुळे प्रत्येक दिवसाला व्हिडिओ तेव्हा पडत होते 4-5 दिवसासाठी जे मी गोव्याला गेली होती. तर म्हणजे आळमटळम करायची झाली तर मी स्वतः करू शकते, पण मी करत नाही आहे. तर तुम्ही फक्त तेवढा उद्देश समजून घ्या, कारण मी तर ह्याच सिक्वेन्सने जाणार आहे आणि हीच पद्धत आहे माझी शिकवायची. हां, राहिली गोष्ट ज्यांना नको वाटतंय तर त्यांनी मग, आणि ऐकायचे पण आहे तर त्यांनी एक करू शकता, तुम्ही स्पीड वाढवा, स्पीडली ऐकून घ्या किंवा मग डायरेक्ट स्किप करा. आपल्याला स्किप किंवा पुढे ढकलता येतो ना व्हिडिओ, तर त्या पद्धतीने पुढे ढकला. पण मग ह्या अशा पद्धतीने नाही गेले तर मला शांत नाही, म्हणजे असं मानसिक समाधान नाही मिळणार. ठीक आहे, तर मला एवढंच सांगायचं होतं. राहिलं करंट अफेअर्सचं आज लेक्चर येणार होतं तर येणार आहे, मला थोडा अवधी द्या. ठीक आहे, अभ्यास चालू आहे माझा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.